नमस्कार मित्रांनो, उद्योजक या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी राज आपलं सर स्वागत करतो. मित्रांनो, खूप जणांच्या कमेंट्स येत होत्या की आमच्या शेळ्या जे आहे ते हीट दाखवत नाही आहे, म्हणजेच माजावरती येत नाही आहे, खूप दिवस झाले <clears throat> तरी देखील त्या माज काही दाखवत नाही आहे. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की शेळीला माजावर आणण्यासाठी काय काय करता येईल किंवा तुरंत शेळी माजावर येण्यासाठी आपल्याला कोणता उपाय करता येईल. त्यामध्ये आपण केमिकल्स म्हणजे गोळ्या औषधांचे उपाय देखील पाहूया आणि नैसर्गिक म्हणजे घरगुती उपाय देखील पाहूया. तर चला मित्रांनो, सर्वात पहिले तुम्ही या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमचं व्हिडिओला लाईक करणं अत्यंत गरजेचं आहे. तुम्ही जर video लाईक केलं तर हा video यूट्यूब जे आहे ते इतर गरजू लोकांपर्यंत पोहोचवतं, म्हणून व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आता सर्वात पहिले आपण हे जाणून घेऊ की शेळी हिटवर का येत नाही. खास करून मित्रांनो, शेळीच्या शरीरामध्ये काही खनिजांची कमतरता, व्हिटॅमिनची कमतरता असल्यामुळे शेळी जी काय आहे हिटवरती येत नाही. मग सर्वात पहिले आपल्याला तिच्या शरीराची जी कमतरता आहे, खनिजांची कमतरता आहे, व्हिटॅमिनची कमतरता आहे, क्षाराची कमतरता आहे, ती भरून काढावी लागते. आणि ती जर भरून जर आपण काढली तर शेळी हीट दाखवते. मग त्यासाठी आपल्याला एक मिनरल मिक्सचरचा डोस तिला द्यावा लागतो. त्यासाठी मित्रांनो, टोटाविट स्ट्रॉंग नावाचं पावडर हे मिनरल मिक्सचर अतिशय उत्कृष्ट आहे शेळीला हिटवरती आणण्यासाठी. जर तुमच्या एकसाथ सगळ्याच कळपातील शेळ्या हिटवर आणायच्या असेल तर तुम्हाला हे पावडर जे आहे ते अत्यंत उपयोगी ठरेल. काय करायचं आहे, हे टोटाविट स्ट्रॉंग पावडर घेऊन यायचं आहे, त्यांच्या पिण्याच्या पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे. काय करायचं, पावडर घेतल्यानंतर थोडंसं बाजरीचं पीठ घ्यायचं, त्याच्यामध्ये ते पावडर मिक्स करायचं आणि पिण्याच्या पाण्यामध्ये मिक्स करायचं. मित्रांनो, शेळ्या अतिशय आवडीने पितील आणि पिल्यानंतर सगळ्यांची जी शरीराची खनिजांची कमतरता आहे ती भरून निघेल. शेळ्या काही दिवसातच हीट दाखवेल. अवघ्या एक हप्त्यामध्ये तुम्हाला तुमच्या शेळ्या माजावर आलेल्या दिसून येईल. आता तुम्हाला जर हे टोटाविट स्ट्रॉंग पावडर भेटलं नाही तर तुम्ही त्याच्याऐवजी ॲग्रीमन फोर्ट हे मिनरल मिक्सचर देखील आणू शकता. हेही खूप कारगर आहे. हे तुम्ही खुराकात कालून देऊ शकता. चिलेटेड फॉर्ममध्ये मित्रांनो हे तुम्हाला घ्यायचं आहे, ॲग्रीमन फोर्ट चिलेटेडमध्ये. हेही तुम्ही खुराकामध्ये किंवा पाण्यामध्ये कालून त्यांना देऊ शकता. त्यानंतर मित्रांनो, तुम्ही जर एखादी शेळी अशी असेल जी हिटवर येत नाही, त्यासाठी तुम्ही टोटाविट नावाची जी बोलस आहे, टोटाविट बोलस ही आणू शकता. त्याच्यामध्ये जवळपास दहा गोळ्या असतात. दररोज एक गोळी तुम्हाला शेळीला द्यावी लागते आणि जवळपास त्या गोळ्याचं पाकिट संपण्याआधीच तुमची शेळी ही हिटवर येऊन जाते. अशा प्रकारे तुम्ही जे आहे केमिकलचे म्हणजे गोळ्या औषधांचे उपचार करू शकता. त्यानंतर आपण आता घरगुती उपचार पाहूया. मित्रांनो, घरगुती उपचार हे अतिशय सोपे असतात, ते तुम्ही इझिली करू शकतात. परंतु जशा प्रकारे केमिकलचे उपचार हे शंभर टक्के सटीक उप उपाय करतात, तसे घरगुती उपचार कधी कधी उपाय करत नाही. म्हणून आपण केमिकलचे उपचार हे सतत करत असतो किंवा सहजासहजी त्याला प्राधान्य देत असतो.
आता घरगुती उपचारामध्ये सर्वात प्रथम आपल्याला भिजलेली मोड आलेली मटकी घ्यायची आहे. दररोज एक एक वंजूळ एक एक वंजूळ मटकी त्या शेळीला खाऊ घालायची आहे मित्रांनो. जवळपास एक हप्ताभर तुम्ही जर असं केलं तुमची शेळी ही हिटवर येते. त्यानंतर तुम्ही तिच्या खाण्यामध्ये पिंपळाचा पाला, शेवग्याचा पाला आणि कडू कडीलिंबाचा पाला म्हणजे कढीपत्त्याचा पाला हे ॲड करू शकता. याने मित्रांनो शरीराची कमतरता म्हणजे जे खनिजांची कमतरता आहे शरीरामध्ये, विटॅमिन्स आहे, जे पोषक तत्व आहे, याची लवकरात लवकर जी पूर्तता आहे ती शरीराची होत असते. त्यासोबतच जे शेवग्याचा पाला आहे, कढीपत्त्याचा पाला आहे, याच्यामध्ये खूप सारे खनिज जे आहे मित्रांनो, मल्टीव्हिटॅमिन्स किंवा खनिज आपण त्याला म्हणतो, ते अवेलेबल असतात आणि त्याने शरीराची जी कमतरता आहे ती लवकर भरून निघते, जी जी आहे ती लवकर भरून निघते आणि परिणामी आपल्या शेळ्या जे आहे त्या हीट लवकर दाखवतात. आता मित्रांनो आपण हे उपाय जे आहे ते फक्त शेळ्यावरच नव्हे तर आपल्या गाई म्हशीवर देखील करू शकतो आणि त्यांना देखील हिटवरती वेळेवरती हिटवरती आणू शकतो. तर मित्रांनो उपाय तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ह्या चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच पद्धतीचे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज रोज पाहायला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूयाच प्रकारच्या एका नवीन एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.